आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
जिल्हा युवा महोत्सव 2025चे आयोजन, माय भारत पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी बंधनकारक. नागोठणे रोशन पदके. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, रायगड अलिबाग यांच्यामार्फत रायगड जिल्हा युवा महोत्सव 2025चे आयोजन बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी जिल्हा क्रीडा संकुल, वेशवी, तालुका अलिबाग येथे करण्यात आले आहे. स्पर्धकांनी सकाळी 9 वाजता स्पर्धेच्या ठिकाणी रिपोर्टिंग करायचे आहे. जे संघ सहभागी होण्यास इच्छुक आहेत त्यांनी माय भारत पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करणे बंधनकारक असल्याची माहिती व दिलेल्या परिपत्रकामधील QR code व लिंकवर नोंदणी करून घ्यावी. तसेच या स्पर्धेसाठी पात्र उमेदवार 15 ते 29 वर्ष वयोगटातील असावेत अशी माहिती प्रसिद्धीस दिलेल्या परिपत्रकात म्हटले आहे. स्पर्धेचे तपशील व संपर्क माहिती आयोजकांकडे सादर करण्यासाठी तालुका क्रीडा अधिकारी अंकिता मयेकर 9158035276 व लिपिक प्रफुल्ल पाटील 9049710916 यांच्याकडे संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या स्पर्धेतील सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र मिळणार आहे. तसेच विजेत्यांना रोख पारितोषिक व प्रमाणपत्र तसेच सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. या स्पर्धेमध्ये समूह लोकनृत्य, समूह लोकगीत, कथालेखन, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कविता लेखन, विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रकल्प सादरीकरण अशा विविध स्पर्धांचा समावेश असणार आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जिल्हास्तरीय युवा महोत्सव आयोजित करण्यात येत असतात, ज्यामध्ये युवकांच्या विकासासाठी आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. युवकांचा सर्वांगीण विकास करणे, संस्कृती व परंपरा जतन करणे, युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणे, राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागणे यासाठी प्रतिवर्षी राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय, भारत सरकार करत असते. राष्ट्रीय युवा महोत्सवाचे अनुषंगाने जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे आयोजन यावेळी रायगड जिल्ह्यात 29 ऑक्टोबरला ही स्पर्धा होणार आहे. त्याचप्रमाणे राज्यात 2025-26 या वर्षातील राष्ट्रीय युवा महोत्सव विकसित भारत चॅलेंज ट्रॅकचे आयोजन दिनांक 10 ते 12 जानेवारी 2026 या कालावधीत करण्यात येणार आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.